वर्धा येथील तहसील कार्यालयात अवैध पैसा वसुलीचा धक्कादायक प्रकार उघडकीस. महिला नायब तहसीलदार मार्फत राबविली जात आहे नवीन योजना. योजनेच्या नावाखाली वृद्धांकडून वसूल केल्या जात आहे पैसे. स्थानिक वर्धा येथील तहसील कार्यालयात वर्धा तालुक्यातील ग्रामीण भागातील वयोवृद्ध लोकांकडून तसेच एजंटतर्फे महाराष्ट्र शासनामार्फत राबविल्या जाणाऱ्या संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचे अर्ज निश्चित करण्याकरिता व पास करण्याकरिता प्रत्येकी 1000 रुपयांची मागणी वर्धा तहसीलमधील संजय गांधी निराधार योजना ग्रामीणच्या नायब तहसीलदार सौ लता गुजर यांच्या मार्फत केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून हा अनुसूचित प्रकार घडून येत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. याआधी सुद्धा घर जप्तीच्या प्रकरणात तारीख वाढवून देण्याच्या नावाखाली 7000 रुपयांची रक्कम महिलेकडून घेतल्याची माहिती प्राप्त झाली. वयोवृद्ध वर्गाकडून अशा प्रकारची अवैध वसुली करणे कितपत योग्य आहे? शासनामार्फत दिले जाणारे मासिक वेतन कमी पडते का? शासनामार्फत कुठली कारवाई केली जाणार आहे? असा प्रश्न जनतेच्या माध्यमातून पुढे येतोय.
हा,
पाचही काढले, पाचही.
किती घेतले?
हजार हजार रुपये घेतले भोसले नंतर आता बोलू नको मस्त चुप.
गुजर मॅडम, कोणती कोणती योजना आहे?
श्रावण बाळ.
कोणती म्हणलं? श्रावण बाळ का? हजार हजार रुपये एका केसचे, 5000 पाच केस दिले का? नगदी दिले का?
मग हे सर्व देते सर.
नमस्कार. महाराष्ट्र शासनामार्फत राबविले जाणारे संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजना, त्याकरिता वर्धा तहसीलमध्ये नायब तहसीलदार लताजी गुजर मॅडम यांच्याकडनं आर्थिक व्यवहारातून केसेस केल्या जातात. याबद्दलची माहिती साहसिकला प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल आपण जाणून घेणाऱ्या प्रतिक्रिया ग्रामीण भागातील संजय गांधी निराधार योजनेचे वर्धा तहसीलचे अध्यक्ष श्री फारुखजी शेख साहेबांकडनं. काय सांगू शकाल सर आपण? आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली की आर्थिक व्यवहारातनं लता गुजर मॅडम, ज्या नायब तहसीलदार आहे संजय गांधी निराधार योजना ग्रामीणच्या, त्यांच्यामार्फत पैशाची अफरातफर करून ते केसेस केल्या जातात.
यामध्ये असं आहे की जनरली केसेस ग्रामीण भागातून जे येतात ते एजंट किंवा दलालामार्फत त्या होतात. आता ते एजंट लोक, दलाल लोक त्यामध्ये काही त्यांची मेहनत वगैरे काही घेऊन त्या केसेस करतात. परंतु मलासुद्धा नेहमी या तक्रारी प्राप्त झालेल्या आहे का बुवा असं केसेस केल्या जाते. त्यामध्ये योग्य चौकशी आम्ही करू. आमच्या समितीचे सर्व सदस्य आहे, त्यांनासुद्धा ते प्रकार त्यांच्या लक्षात आलेच. परंतु हे चुकीचं आहे, कारण की शासन गोरगरिबासाठी योजना चालवते आणि त्यामध्ये जर असं होत असेल तर त्याची आम्हाला योग्य पाहणी करावं लागेल. चौकशी त्या समितीच्या सदस्यामार्फत आणि काही लोकांची प्रतिक्रिया घेऊन. आजपर्यंत कोणता लाभार्थी अजूनपर्यंत पुढे आला नाही आणि तो जर पुढे आला तर त्यानंतर आम्ही वरच्या शासन स्तरावर त्याची कारवाई करू. पालकमंत्री जी आहे, आमदार साहेब आहे, यांना तक्रारी करून निश्चितपणे त्याच्यामध्ये मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सोबत उपस्थित आहे संजय गांधी निराधार योजनेचे ग्रामीणचे सदस्य महेश कन्नाके. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं थोड्याशा प्रतिक्रिया. महेश भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आपल्या इथे संजय गांधी निराधार योजनेच्या ग्रामीणचे केसेस पास करण्याकरिता पैशांची मागणी केली जात आहे, याबद्दल आपण काय सांगू शकता?
हो, असं माझ्या लक्षात आलं आहे की एजंटमार्फतच्या जे केसेस आहे त्या मंजूर केल्या जातात आणि जे गरजू लोक आहे, जे गरजू लाभार्थी आहेत त्यांना लाभ न मिळता जे एजंटच्या केसेस आहेत त्या मंजूर केल्या जातात.
प्रत्येक केसच्या मागे हजार हजार रुपयाची मागणी लता गुजर मॅडम यांच्याकडनं केली जाते.
हो, असं समजण्यात आलं आहे की 1000 रुपये प्रति केस घेण्यात येत आहे, असं मलाही माहिती पडलं आहे.
कुठल्या प्रकारची कारवाई यांच्यावर केली जावी, आपण काय सांगू शकाल याबद्दल?
आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. आम्ही पण तक्रार केली आहे तहसीलदार साहेबाकडे, पण आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही.
यापूर्वी गुजर मॅडमची तक्रार झालेली आहे का?
हो, झाले आहे. आम्ही निराधार समिती पूर्ण सदस्य आणि अध्यक्ष पूर्ण आम्ही तहसीलदाराच्या कॅबिनमध्ये जाऊन त्यांना तक्रार केली आहे आणि
सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS 24, वर्धा.